आप आश्वस्त रहिए, आपका ये चौकीदार।
जाताना मागे तू फिरू नको, उगाच सांडून खैराची संगत खोट्याची करू नको.
नमस्कार, मी रुक्मिणी, तुम्ही पाहतात V M News Marathi Satara. Satara जिल्ह्यातील महायुतीमध्ये फूट पाडण्याची शक्यता असल्याचे दिसून येत आहे. रिपाईचे जिल्हाध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांनी इशारा देत सांगितले की विश्वासात नाही घेतल्यास उमेदवारी अर्ज दाखल करून युतीच्या उमेदवारीच्या विरोधात निवडणूक लढवीन. पाहुयात सविस्तर वृत्त.
महायुती सर्वत्र अभेद्य असताना साताऱ्यामध्ये महायुतीत फूट पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. गेल्या काही दिवसात साताऱ्यातून नरेंद्र पाटील यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून महायुतीच्या कोणत्याही पत्रकार परिषद किंवा मेळाव्यात रिपाईच्या जिल्हाध्यक्षांना किंवा पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतले गेलेले नाही. रिपाई जिल्हाध्यक्ष अशोक गायकवाड यांना सुद्धा कोणत्याही प्रकारे विश्वासात घेतले नसल्याने रिपाईच्या कार्यकर्त्यांनी बैठक घेऊन महायुतीविरुद्ध दंड थोपटले आहेत. पदाधिकाऱ्यांनी घेतलेल्या बैठकीत महायुतीने जर रिपाईच्या कार्यकर्त्यांना विश्वासात नाही घेतल्यास अशोक गायकवाड यांची उमेदवारी भरून युतीच्या विरुद्ध निवडणूक लढण्याचा आग्रह धरला आहे.
निवडणुकीच्या संदर्भात भाजपनं जी रिपब्लिकन पक्षाला वागणूक दिलेली आहे त्या वागणुकीचा खरं तर या ठिकाणी सुरुवातीला मी निषेध करतो. खरोखरच जर महायुतीचा जर धर्म पाळायचा असेल तर शिवसेना बीजेपीच्या प्रमुख मंडळींनी आमच्या नेत्यांशी या पद्धतीने चर्चा केली पाहिजे. त्यांना जर असं वाटत असेल की रिपब्लिकन पक्ष जर बरोबर नसला तरी काय वाकडं होत नाही. जिल्ह्यामध्ये जे बापूंना जे मतदान झालेलं आहे त्या मतदानाचा जर आपण विचार केला तर आम्ही या जिल्ह्यामध्ये उमेदवार निवडून आणू शकतो आणि पाडू शकतो अशी रिपब्लिकन पक्षाजवळ ताकद आहे. तर या ताकदीचा त्यांनी विचार करावा आणि आदरणीय बापूंच्या बरोबर त्या पद्धतीने चर्चा करावी. ही चर्चा करत असताना साहेब वरती मंत्रिमंडळामध्ये साहेबांना घेतलं जात आहे, जिल्हा अध्यक्षांना कुठं घेतलं जात नाही, तालुका अध्यक्षांना कुठं सन्मानाची मागणूक वागणूक दिली जात नाही. तर या सर्व बाबीवर त्यांनी खऱ्या अर्थाने विचार करून त्या दृष्टीने पावलं टाकावीत अशी मी या ठिकाणी मागणी करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
लोकसभेचे इलेक्शन या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये लागले असून सातारा जिल्ह्याचाही महायुतीचा उमेदवार नरेंद्र पाटील हे उभे राहिलेले आहेत. परंतु महायुतीचे उमेदवार असताना सुद्धा त्यांनी कुठल्याही मित्रपक्षांना रिपाईचं नुसतं नाव घेतात आणि कुठल्याही रिपाईच्या मित्रपक्षांना त्यांनी एकदाही साधं फॉर्म भरताना विचार विचारणा केली नाही. सातारा जिल्ह्यामध्ये तीन वेळा त्यांच्या तीन विभागामध्ये त्यांच्या महायुतीच्या मिटिंग झाल्या, पण त्या मिटिंगला कुठल्याही रिपाईच्या पदाधिकाऱ्याला त्यांनी विचारलं नाही. बापू, माझं स्वतःचं असं मत आहे की जर ह्या लोकांना आपल्या मताची जर गरज नसेल तर आपल्या मताची त्यांना ताकद येणाऱ्या या दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये आपण सर्वांनी दाखवून देऊ. आणि रिपाईची नक्कीच एवढी ताकद आहे की गेल्या एकोणीसशे दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये आपण बहात्तर हजाराच्या वर रिपाईला मतदान मिळालं होतं आणि त्याच मताची ताकद येत्या या इलेक्शनला आपण सर्वांनी दाखवून देऊ, एवढे या ठिकाणी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मीटिंगच्या बद्दल.
आता सातारा जिल्ह्यातल्या सर्व तालुका अध्यक्ष आणि जिल्हा कमिटीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक एवढ्या संपूर्ण झालेली आहे. खरं सांगायचं झालं तर निवडणुकीचे बिगुल वाजले. कोल्हापुरामध्ये बीजेपीची प्रचंड मोठी महासभा झाली. महासभेला रामदास आठवले उपस्थित झाले. मी त्या मिटिंग बैठकीला गेलो होतो. बैठकीमध्ये आठवले साहेबांचा सांगितलं की बाबा आपण महायुतीसोबत चाललेलो आहोत, महायुतीनं आपल्याला महाराष्ट्रात जरी कुठेही जागा दिल्या नाहीत तरी माझं मंत्रिमंडळात स्थान असल्यामुळं आणि भविष्यामध्ये सत्ता देतो असं आपल्याशी कमिटमेंट केल्यामुळं आपण या महायुतीच्या सोबत गेलेलो आहोत. आम्ही आमचे नेते रामदास आठवले यांचा सन्मान करत त्या बैठकीला आठवले साहेबांना शब्द दिला आणि आलो. त्यानंतर त्याच दिवशी नरेंद्र पाटीलांना शिवसेनेच्या वतीने उमेदवारी जाहीर करण्यात आली. मात्र उमेदवारी जाहीर केल्यानंतर आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की रेवण पक्ष हा सातारा जिल्ह्यातला एक दलित दलित चळवळीतला एक बहुजन चळवळीतला एक प्रमुख पक्ष आहे आणि या सातारा जिल्ह्यामध्ये रेवण पक्षाची ताकद ही सगळ्यांपेक्षा जास्त आहे. कुणी काय म्हणलं, कुणी काय झालं तरी समाज आमच्या सोबत आहे, मतदार आमच्या सोबत आहे. आणि गेल्या चौदा हजार चौदाच्या निवडणुकीत आपण दाखवून दिलं की आपल्याला माहितीची उमेदवारी मिळाल्यानंतर आपल्या विरुद्ध शिवसेनेने बंडखोरी केली, बीजेपीने कामाची पद्धत बदलली, बीजेपीचे काही निष्ठावंत कार्यकर्ते माझ्यासोबत आले आणि काही कार्यकर्त्यांनी शिवसेनेच्या उमेदवाराला मदत केली आणि आपला आपली प्रतारणा झाली आणि या सगळ्यांना तोडून चुकून आपण आपले असलेले अस्तित्व जिवंत दाखवलं आणि आपल्याला बहात्तर हजार मतं पडली. म्हणजे कुणीही सोबत नसताना निव्वळ चळवळीतला कार्यकर्ता बरोबर घेऊन आपण बहात्तर हजार मताचा लीड घेतलेला आहे. जर शिवसेना बीजेपी माझ्यासोबत आली असती तर दोन नंबरचं मतदान मला झालं असतं आणि ते किंबहुना कमीत कमी चार लाखाच्या दरम्यान गेलं असतं. पण या लोकांनी आपल्याला फसवलं तरी आम्ही ते सगळं सोडून आपण त्यांना आपली ताकद दाखवली. मात्र आता काल कोल्हापूरहून आल्यावर आपली अपेक्षा होती की शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि बीजेपीच्या पदाधिकाऱ्यांनी तिन्ही पक्षाची तातडीची बैठक आम्हाला विश्वासात घेऊन लावणे गरजेचे होते, पण आम्हाला विश्वासात न घेता त्यांनी त्यांचीच बैठक सुरू केली आणि आम्हाला फोनवरून सांगितले की आम्ही बैठक घेतो, तुम्ही या. आणि म्हणलं तुम्ही आम्हाला अजेंडा ठरवा, प्रोटोकॉल ठरवा, तुम्ही आम्हाला बोलवा, आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना विचारावं लागेल. तर त्यांनी तसं काही केलं नाही आणि नंतरच्या काळामध्ये त्यांनी त्यांच्या बैठकींचा जोर आपला कायम ठेवला आणि आम्हाला मात्र तसं काय आम्ही त्यांच्यासोबत नाही आहोत, फक्त आमचं नाव चालतं आणि आमचा नेत्याचा फोटो चालतो असं करत त्यांनी पोस्टरबाजी करत आम्हाला आता गेले आज आज अखेरपर्यंत या प्रक्रियेतनं बाहेर ठेवलेलं आहे. उद्या मला आम्हाला असं बाहेरून कळलं की उद्या ते फॉर्म भरतायत. आम्ही म्हणालो फॉर्म भरतायत तरी कदाचित आज बैठक लावतील, पण आजही त्यांनी आम्हाला अजिबात कुठेही प्रक्रियेत घेतलं नाही. काल नरेंद्र पाटील मला भेटले, मला म्हणले उद्या सकाळी आम्ही तुम्हाला सांगतो, पण आता चार वाजले, पाच वाजले, पण अजूनही आम्हाला कुठला निरोप आलेला नाही. त्यामुळे त्यांना जर आम्हाला सोबत घ्यायचं नसेल तर मग कार्यकर्त्यांचा माझ्यावर प्रचंड दबाव आहे की आपण नाक घासत आणि गुलामी सुखात न जाणारे कार्यकर्ते, आपण आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते आहोत. जर त्यांना आपली अजिबात गरज नसेल तर बापू तुम्ही उद्या फॉर्म घ्या. आणि आताच काय कार्यकर्ते फॉर्म घ्यायच्या तयारीला लागलेले आहेत आणि त्यांची अशी इच्छा आहे की आपण अपक्ष फॉर्म भरावा. जर कार्यकर्त्याची इच्छा असेल तर मग आपण तशा पद्धतीनं उद्या फॉर्म घेणार आहोत आणि उद्या आपली फॉर्म भरण्याची तयारी आपण सुरू केलेली आहे. मात्र निवडणूक लढवायची का नाही हे नेत्याला विचारणार आहोत आणि आठवले साहेबांशी डिस्कशन झाल्याशिवाय आपण निवडणूक लढवू का नाही ते आपण सूचना अजिबात नाही करणार. पण त्यांना जर आपली गरज नसेल तर आम्ही फुकट कुणाच्या दारात जाऊनही पडणार नाही आणि कुठेही दारात जाऊन भिकाऱ्यागत बसणार नाही. निवडणुकीची आम्हाला एवढी कुमकुमी नाहीये, पण एवढी गोष्ट वास्तवात सांगू शकतो की माझा कार्यकर्ता एकदा पेटला आणि त्याचा इगो दुखवला तर निवडून आणायची जशी ताकद ठेवतो तशी पाडण्याची आम्ही ताकद ठेवतो. त्यामुळे आमच्या नादाला लागायचा कोणी असा जाणीवपूर्वक प्रयत्न करू नये. आम्हाला तुमच्याशी कोणी वाद घालायचा नाही. आम्हाला नेत्याचा आदेश पाळून तुमच्यासोबत यायचं आहे. आम्हाला नेत्याचा आदेश पाडून एक नवं परिवर्तन घडवायचं आहे. आम्हाला नेत्याचा आदेश पाडून एक महाराष्ट्र एक चांगल्या विचारावर न्यायचा आहे. पण तुम्हाला जर आम्हाला असं नगण्य समजून बाहेर टाकायचं असेल तर मग तो तुमचा प्रश्न आहे. पण याच्यातून काय चूक झाली त्याला आम्ही जबाबदार अजिबात नाही. आमच्या डोक्यामध्ये तुम्हाला सोडून जाण्याचं अजिबात नाही. पण तुम्हाला जर आम्हाला नांदवायचं नसेल तर बळं नांदायची सुद्धा आमची अजिबात इच्छा नाही. त्यामुळं आतापर्यंत वाट बघितलेली आहे. आता उद्या आम्ही फॉर्म घेणार आहोत आणि दोन दिवस आम्ही वाट बघणार आहोत आणि चार तारखेला आम्ही आमचा निर्णय कळवणार आहोत. कारण फॉर्म मला वाटतं काढायचा दिवस किती तारीख आहे? फॉर्म काढायची तारीख पाच आहे. आडोसाहेबाची आम्ही तीन तारखेला चर्चा करू आणि पाच तारखेपासून आम्ही आमच्या कामाला लागू चार तारखेपासून. त्यामुळं
बापू, मागं मागं जसं तुमच्याबरोबर घडलेलं आहे आधी, यावेळी समजा जरी कार्यकर्त्यांचा तुमच्यावर दबाव आहे, तुम्ही कार्यकर्त्याच्या दबावापोटी समजा उद्या फॉर्म घेतला आणि आज वरती विचारून समजा तुम्ही अपक्ष अर्ज भरला आणि नंतर तुमच्याशी संपर्क साधून त्यांनी चार तारीख किंवा पाच तारीख ही जर घालवली गोड बोलून तुमच्या इकडून आणि तुम्हाला जर पा फॉर्म काढायला लावला आणि पुन्हा मागचेच दिवस जर केले तर तुम्ही मग तुमचं हे काय असेल?
मी आता तसे काय एकदा भाजल्या तोंड ताकानं भाजलं तर मग माणूस काय फुकून पितो, चहानं भाजलं तर ताक फुकून पितो, पण ताकानं भाजल्यावर तर मी बिसलेरीची बाटली सुद्धा अशी बघणार, फुकणार आणि मग पिणार आहे, कारण मी अनुभवी कार्यकर्ता आहे. आणि त्याच्यानंतर मला धोका द्यायचा प्रयत्न केला तर मग तुम्ही ठरवा मी माझा धोका कुणाला परवडेल का? कारण आम्हाला काय सत्तेची हाव नाही. चार वर्षात तुम्ही सत्ता नाही दिली तरी आम्ही चळवळ चालवली. चार वर्ष तुम्ही आम्हाला सत्तेत घेतलं नाही तरी आमची ताकद आहे तेवढीच आहे, आमची गर्दी आहे तेवढीच आहे, आमची काय आंदोलन आहे तिथं चालूच आहेत. आम्ही काय कुणाच्या जीवावर आंदोलन करत नाही, हा नाही तर कुणाच्या दारात भीक मागून करत नाही. माझा कार्यकर्ता स्वतःच्या खिशाला चाट लावतो आणि आंदोलनाला सामोरे जातो. त्यामुळे सत्ता असली नसली तरी आम्ही राजी आहोत, आम्हाला कशाची भीती आहे. मात्र आमच्याशी प्रतारणा करू नका, आमच्याशी प्रतारणा तुम्हाला परवडणार नाही, एवढंच सांगायचं, बाकी काय तुम्हाला सांगायचं. त्यामुळं नाही झालं तर दोन दिवस आम्ही आता फॉर्म घेतोय. आज उद्या तर त्यांनी आम्हाला फॉर्म भरायला बरोबर बोलवलं नाही आणि जर ठेवलं नाही तर याचा अर्थ त्यांना त्यांच्यासोबत थांबायचं नाही, ते स्पष्ट होतंय. आणि सांगायची काय गरज आहे मी तुला सोडले, ते दिसतंच केव्हा आम्हाला सोडले ती, मग आम्ही आमचं बघतो काय करायचं ती. हा.